परत त्याच गोष्टी चालल्या.
चर्चा एकदा कोणी समजा जर भाऊ पाहिजे.
नाही, नानांनी ते सांगितलं नाही का?
नाही नाही हा
नाही नाही, हा
नाही नाही नाही.
अरे बाबा, पहिल्या दोन फेऱ्यामध्ये हा विषय आला नाही ना लक्षात.
मुद्दा क्लिअर ना कोणता नानांनी ते सांगितलं का आता?
हा.
आता माझ्याही आता लक्षात आलं.
हा हा
काही भाऊ प्रयत्न करतील, आपण आता दोन चार मिनिटं चर्चा करून
हा.
नाही नाही,
घेऊ.
आपले हे बघ सरपंच, आपण मागणी केली विशेष पॅकेज नेट शेटवाल्यांना देण्यात यावं, परंतु जर खालून अहवाल नसेल की पर नेट किती नुकसान झालेलं आहे, किती याला मदत मिळाली पाहिजे,
तो मुद्दा क्लिअर करा ना आधी पहिला. तुमचं मूळ व्हॅल्युएशन किती आहे?
आता बाबूला बोलाव
हा,
तर काय फायदा त्याचा?
बरोबर आहे ना?
बरोबर आहे ना.
पाच लाख नुकसान आहे का दोन लाख आहे?
वरून मदत करायला तयार असते आणि यांचा अहवालच नसेल तर मग काय फायदा?
हा,
त्या नुकसानानुसार ते तिकून मंजूर करू शकते, समजा पन्नास टक्के करतील.
आता आता साहेबांच्या म्हणण्यानुसार त्यांनी ते तेवढं वीस गुंठे पीक दाखवलं,
हा हा,
हा,
मग त्याला किती मदत मिळणार आहे?
तेच म्हणायचं मला.
चार पाचशे रुपये मदत मिळेल तुम्हाला.
पण त्याच्यामुळे मी म्हणतो इथं तालुका कृषी अधिकारी साहेब पण हजर पाहिजे होते आपले.
येऊ राहिले, येऊ राहिले, येऊ राहिले ते.
येऊ राहिले, येऊ राहिले.
मदत जाहीर झाली
बरोबर, हाही मुद्दा साहेब
आहे का नाही? मग आम्ही कसं म्हणणार की साहेब आम्हाला शेडनेटचं तालुक्यामध्ये इतकं नुकसान झालेलं आहे. आम्हाला काहीतरी निर्देश लागतात, म्हणजे मनानं आम्हाला ह्या गोष्टी करता येत नाही. तरी पण आपण एक आगाऊ तयारी अशी करून ठेवलेली आहे की शेडनेट किती, त्यांचे प्रकार काय आहेत आणि त्यांच्या पिकाखालचं क्षेत्र, त्याच्या खालचं क्षेत्र एवढंच आपण घेऊन ठेवलेलं आहे.
पण ते मग आता जर समजा जाहीर केलं आपल्याला मदत द्यायची,
मग बेसिक डाटा तयारच आहे ना आपला.
नाही नाही,
नाही नाही, त्यांचं म्हणणं
नाही पण ते म्हणून
पीक पैसे तर टाकावं लागेल ना नुकसान तुम्हाला
काय आहे?
तर त्यांना या दहा गुंठ्यामध्ये वीस गुंठ्यामध्ये अपेक्षित उत्पन्न किती असतं याची माहिती घ्यायला पाहिजे आणि यांचा झालेला खर्च तो त्याच्यातून मायनस करायचा. म्हणजे यांचं जे उत्पन्न होतं, समजा नऊ लाख उत्पन्न अपेक्षित असेल, चार लाख खर्च असेल, पाच लाखाचं यांना उत्पन्न होणार होतं, आता ते शंभर टक्के गेलं, मग त्या पाच लाखाच्या अगेन्स्टमध्ये यांना किती मदत, म्हणजे एक असा अभ्यास असावा असं मला वाटतं बरं का. कारण ही माहिती कोण देऊ शकेल?
कंपनीवाले अपेक्षा बरोबर.
कंपनी अपेक्षित उत्पन्न किती आहे बा, किती तुमचं किलो याच्यामध्ये बीज मिळणार होतं.
मिनिमम तुमचा खर्च किती होतो बा, एका प्लॉटसाठी खर्च किती होतो आणि उत्पन्न किती होतं, त्यानुसार तुम्हाला तिकूनच माहिती घ्यावं लागेल.
हा, तर तालुका कृषी अधिकाऱ्यांनी आणि त्या पीक विमा कंपनीच्या लोकांनी बसून याचं प्रत्येक शेडनेट वाईज जर व्हॅल्युएशन काढलं तर मग आपल्याला त्याचा फायदा होईल.
त्या दिवशी नाना जिल्हा कृषी अधिकारी पण म्हणे एवढा खर्च कसा येतो बा, भेट द्यायला आले ते,
प्रत्यक्ष पाहून
हा,
प्रत्यक्ष पाहणी करायला आले पळसखेडला.
नाही, हे आता बीज उत्पादनाचा आणि तसा तुमच्या तालुका कृषी विभागाचा काही संबंधच येत नाही ना. डायरेक्ट ज्या कमर्शियल पिकं जी आहेत त्यांच्याशी संबंध येतो, कारण तुमचं ॲग्रीमेंट कोणाशी झालेलं असतं त्या पीक विमा त्या कंपनीसोबत झालेलं असतं.
बऱ्याच वेळेस बऱ्याच वेळेस कंपनी कंपनी सोबत झालेलं.
त्याच्यामुळे हे हे विभाग जे लक्ष काही घालत नसेल याच्यामध्ये.
कृषी विभागाचे यंत्रणा दोन लाख रुपये प्रति शेडनेट आणि फळबागासाठी हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देण्यात येईल.
ते पण कंपन्या काय करतात?
म्हणजे ही ही जी नुक नुकसान भरपाईची मदत मला वाटतं मग बीजवाईच्या नुकसानीसह धरली तर नुसती शेडनेट.